ही नोंदी फक्त पुरुषाच्या सापडल्या तरच तुम्ही ग्राह्य धरणार? काही नोंदी महिलांच्या सुद्धा सापडल्या जातात, महिला कुणबी आहे.
हे बघा, आता मी आहे, मला दोन मुली आहेत, त्या दोघी OBC आहेत, त्या OBC आहेत ना. पण समजा आता महिला जी असेल तिचं जर तुम्ही म्हणा तिच्यावरून मुलांना द्या, म्हणजे विमल मुंदडाजीचं उदाहरण मी पुन्हा तुम्हाला सांगेल की त्यांच्यावरून त्यांच्या मुलाची जात ठरत नाही. आईच्या दाखल्यावरून मुलाची जात ठरत नाही, वडिलांच्या दाखल्यावरूनच ठरते. वडील आता मी समजा ओपन आहे, माझी बायको OBC आहे, तर माझे मुलं ओपनच राहतील, ते OBC मध्ये जाणार नाही, कारण माझं सर्टिफिकेट जे वडिलांचं ते त्याला लागू होतं, आईचं होत नाही. हा नियम आहे, हा कायदा आहे देशातला, त्यामुळे अडचण.
महिलेची जर नोंद सापडली तर तिच्या वंशावळीमध्ये सुद्धा प्रमाणपत्र देण्यास नकार दिला जातो.
तिच्या वंशावळी तिच्या आई वडिलांना नाही होणार, तिच्या मुलांनाही नाही होणार, नाही होणार. आता माझ्या मुलींना आहे तर ते आहे, पण माझ्या मुलाचं असेल तर मग तिच्या खाली रक्तनात्यातल्या सगळ्या लोकांना ते लागू होत.
तुम्ही 54 लाख नोंदी सापडल्या म्हणतात, त्यात नवीन नोंदी किती आणि जुन्या नोंदी किती आहेत?
पुरातन नोंदी,
नाही, ती माझ्याकडे आता माहिती नाहीये, पण अजून नोंदी सापडलेल्या आहेत, 2 रिपोर्ट आपल्या आलेले आहेत, अजून रात्रंदिवस आपण त्या शोधतो आहोत. तो अहवाल लवकरच त्या ठिकाणी अंतिम अहवाल येईल. काल मुख्यमंत्री महोदयांच्या संदर्भामध्ये सांगितलं, तो अजून आम्ही अभ्यास केलेला नाही, म्हणजे मला माहिती नाही वैयक्तिक, पण या संदर्भामध्ये रात्रंदिवस आम्ही ते काम करतोय. अजूनही न्यायमूर्ती शिंदेच्या अध्यक्षतेखाली ते काम दररोज चाललेलं आहे. सगळे जिल्हाधिकारी, सगळे अधिकारी, सगळे कर्मचारी हे रात्रंदिवस हे काम करतायत, अतिशय वेगाने काम करतायत. अंतिम अहवाल अजून 2 अहवाल मला येतील असं वाटतंय, मला अजून एक येईल, पुढचा एक येईल, त्या संदर्भात नक्की माहिती आपल्याला नंतर मिळेल.
काही पुरातन मंदिरातल्या नोंदी असतील किंवा देवी लसीच्या नोंदी या ग्राह्य धरल्या जाणार का? तशी मागणी.
सगळ्या नोंदी त्याच्यामध्ये खूप, आता तर आम्ही इतक्या वाढवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या जुन्या नव्या नोंदी अगदी तुम्ही म्हणजे कोणी जेलमध्ये असतात त्याच्या नोंदी आहेत, शाळेमधल्या आहेत, मंदिराच्या असतील, कोण वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या, कुठली एक जरी नोंद मिळाली तरी त्याला कुणबीचा आम्ही दाखला देणार आहोत.
एक अजून एक भाग पूर्वी यायची आणि ते नोंद करायची, याच्यामध्ये जात ती ग्राह्य धरली जाणार आहे.
हो हो हो, ती सुद्धा ग्राह्य धरली जाईल. त्या मी सांगितलं की कुठलंही एखादं तुम्ही फक्त आणा की हे मागचं असं असं उदाहरण आहे, संपला तुमच्या इकडे सर्व, त्याच्यामध्ये त्याला सगळ्यांना देतो आहोत आणि तेच आम्ही शोधतो आहोत. आम्ही अगदी सगळे जेलमध्ये जाऊन सुद्धा सगळे पुरावे शोधतो की बाबा जे लोक जेलमध्ये आहेत, त्यांचं कुठे कुणबी कार्ड जेलमध्ये टाकतात त्याचं हे असतं, FIR मध्ये नसतं, पण जेलमध्ये माणूस गेला की ते जात टाकावी लागते, त्याच्यामुळे ते सुद्धा आम्ही शोधतो आहोत.
बरोबर.
म्हणजे सगळ्या प्रकारे येनकेन प्रकारे कुठल्याही प्रकारे खरेदी विक्रीचे व्यवहार आहेत तुमचे, काय असतील, शाळेतले दाखले असतील, कुठल्या काही जे असतील नसतील, असे 35-36 प्रकार आहेत की ते सगळे आम्ही शोधून काढतो आणि ज्याचे जो नोंद सापडेल कुणबी त्याला आम्ही त्या ठिकाणी दाखले देतो. त्याला दाखला दिला गेला की मग त्याचे मुलं आहेत, मुली आहेत, चुलते आहेत, त्यांना तो आधार होतो की बाबा माझ्या काकांकडे आहे, माझ्या चुलत्याकडे मला द्यावं, ते लगेच देण्याची त्या ठिकाणी प्रोसिजर, त्या ठिकाणी नियम आहे,
मनोज जरांगेंनी मुख्यमंत्र्यांच्या निवेदनावर समाधान व्यक्त केलेलं आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी अभिनंदन सुद्धा त्यांचं केलेलं आहे. त्यांची एक मागणी आहे की शिंदे समिती ही 24 तारखेची डेडलाईन न ठरवता त्या पुढेही तिनं काम करत राहावं, कारण त्या नोंदी अजून सापडत राहतील, तिला कार्यकाळ, तर ही मागणी तुम्ही लगेच मान्य करू शकता.
ती मान्यच आहे. ती मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे की जे शब्द शेवटच्या माणसाचा दाखला सापडेपर्यंत म्हणजे अगदी प्रत्येक कागदपत्राची जी नोंद काय ती आम्ही तपासतो आहोत, सगळ्या प्रकारे तपासतो आहोत आणि ती जोपर्यंत शेवटचा माणूस होत नाही तोपर्यंत ते चालूच राहणार आहे, निरंतर सुरू राहणार आहे.
तुम्ही अनेक तोडगे काढलेले आहेत, 24 तारखेपर्यंत वेळ आहे, तोडगा निघेल का तुमच्या मार्फत?
नाही, मला वाटतं की खरा हा विषय अतिशय महत्वाचा आहे, अतिशय समाजासाठी अतिशय महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळे हा आमची अपेक्षा, इच्छा हीच आहे की हे कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही म्हणू चला मुलींना पण देऊन टाका, व्याज व्हायला देऊन टाका, हे टिकणार आहे का? हे कायद्यातच कुठे नाही ना. आणि याचे अनेक दाखले मी सुप्रीम कोर्टामध्ये तुम्हाला देईल की हे कुठेच टिकलेले नाही आहेत. त्यामुळे जे टिकणारं नाहीये ते शक्य नाहीये, ते देता येणार नाही. त्यासाठी पण आग्रह धरू नका. मला वाटतं महिन्या दीड महिन्यामध्ये सगळा हा प्रश्न निकाली लागणार आहे, आरक्षण सर्वांच्या पदरात पडणार आहे. आणि म्हणून माझी पुन्हा विनंती आहे की आपण थोडा वेळ अजून द्यावा. आणि मुख्यमंत्री महोदयांनी तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शपथ घेतलेली एवढ्या लोकांसमोर, लाखो लोकांसमोर, लाखो म्हणजे करोडो लोक बघणार आहेत, ते रेकॉर्ड आहे सगळं. त्यामुळे हे आम्ही करणारच आहोत, पण फक्त ते आम्हाला कायद्याने टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, त्यासाठी आमची सगळी धडपड आहे.
नोटीस मागे घ्या असं मागणी केली आहे मनोज Jarange Patil यांनी.
नाही, निश्चित त्या संदर्भामध्ये कसं झालं, यांच्याकडून बातमी आली की सगळे मुंबईकडे चला, ट्रॅक्टरमध्ये एवढं सगळं भरून घ्या, इतके हजाराच्या संख्येत ट्रॅक्टर काढा, तर पोलिसांना थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. शेवटी एवढे ट्रॅक्टर रस्त्यावर आले आणि जरांगे पाटलाचा मोर्चा म्हटल्यावर तर आम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. असं थोडंच आहे की ते 10-5 ट्रॅक्टर आले चालत चालत आम्ही बाजूला जाय बाजूला घेरे, असं होणार आहे का? तर त्यामुळे पोलिसांना थोडी कायदा दूर, कारण सगळं थोडी मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही म्हटलं की ते जाहीरच केलं होतं, यांनी नाही केलं, सहकाऱ्यांनी केलं, समाज केला, सोशल मीडियावरती आलं.
समाधान काय
त्यामुळे पोलिसांना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे थोडेफार प्रक्रिया निरंतर आहे.
सरकारला एवढी धास्ती आहे मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनात.
आता तुम्हीच दाखवताय तर आम्ही काय.
सर, आपका कहना है कि OBC को धक्का न लगाते हुए मराठा को आरक्षण देंगे, लेकिन दूसरी तरफ आप ये भी कहते हैं कि कुणबी जो है वो OBC में है.
तो है ना, कुणबी OBC में ही है, जिनकी नोंद है कुणबी करके वो सब OBC है. मैंने मेरे कॉन्स्टिट्यूशन से कहा कि मेरे अगर 1 लाख लोग हैं तो 98-90,000 लोग ये कुणबी है. आप विदर्भ में जाओगे तो वहाँ 100% लोग कुणबी है, तो ऑलरेडी OBC में है, तो उनके लिए किसी की मतलब शिकायत नहीं है बाकी लोगों की. लेकिन जो सरसकट का विषय था कि सबको दे दो, इस विषय से लेके थोड़ी मतलब आपत्ति थी. तो इसीलिए अभी जो कुणबी है जिनकी नोंद पुरानी 1967 के पहले की जो है, तो वो पूरा हम लोग सर्च कर रहे हैं. आंध्रा में जाके, हैदराबाद जाके हम लोग सर्च कर रहे हैं. पूरी यंत्रणा जो है हमारी, जिला प्रशासन जो है वो इसी काम में लगा हुआ है और जिनकी नोंद कहीं ना कहीं मिलेगी उनको हम कुणबी का दाखला दे रहे हैं.
आप बहुत उम्मीद से आए थे यहाँ पर.